नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा सत्र न्यायालय वर्धा यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. याचा जो अर्ज हा तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल याबाबतची माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकायचा आहे, ठीक आहे, आणि फोटोवर सही करायची. अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या बाहेर गेली पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला आडनाव विचारलेलं प्रथम, नंतर नाव, नंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं नाव टाकू शकता. ठीक आहे, अगोदर आडनाव लिहायचं, नंतर पत्र व्यवहाराचा पत्ता पिनकोडसहित या ठिकाणी टाकायचा. या ठिकाणी राष्ट्रीय तो विचारलेला तर या ठिकाणी भारतीय करायचं. नंबर चार, उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, तर होय करायचं, नाही असं क्रॉस करायचा. नंतर तुमचा पाचमध्ये मोबाईल क्रमांक टाकायचा. सहामध्ये ईमेल I D विचारलेला आहे. सातमध्ये लिंग, पुरुष असेल तर पुरुष करायचं, स्त्री असेल स्त्री करायचं. आठमध्ये तुम्हाला धर्म विचारलेला आहे, हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जो काही तुमचा धर्म असेल या ठिकाणी टाकायचा. नंबर नऊमध्ये बघा, नंबर नऊमध्ये तुम्हाला जात टाकावं लागेल आणि कंसात प्रवर्ग टाकायचा. ठीक आहे, जात टाकायच्या अगोदर आणि कंसात प्रवर्ग करायचा. ठीक आहे, नंतर जन्मतारीख विचारलेली आहे, जन्मतारीख टाकायची अशा प्रकारे. नंबर अकरा, तर यामध्ये बघा जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय, तर या ठिकाणी तुम्हाला सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, लक्षात ठेवायचं, सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे टाकावं लागेल. ठीक आहे, वर्ष, महिने, दिवस टाकायचं. एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून तुम्हाला ही जन्मतारीख काढावी लागेल. ठीक आहे, सात एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेवर तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे, किती दिवसाचे होता हे काढायचं. बारामध्ये तुम्हाला विचारलेला विवाहित आहे की अविवाहित आहे, जे असेल ते या ठिकाणी टाकायचं. तेरामध्ये तुम्हाला लग्न झालं असेल आणि तुम्हाला मुलांची संख्या किती आहे, मुलांची संख्या या ठिकाणी टाकायचं. चौदा बघा, अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर, तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर तुम्ही किती मुलाला जन्म दिलेला आहे त्या मुलांची संख्या टाकायची आणि त्यांची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. नंबर पंधरामध्ये तुम्ही दिव्यांग आहे का विचारलेला, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. ठीक आहे, तर नंबर सोळामध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी सातवी, दहावी, बारावीची माहिती टाकू शकता. ठीक आहे, सातवा वर्ग तुम्हाला परीक्षा मंडळाचे नाव, तुम्ही कोणत्या शाळेतून सातवी पास झाले ते टाकायचं, उत्तीर्ण वर्ष या ठिकाणी टाकायचं, एकूण गुण, प्राप्त गुण. आता मी शंभर पन्नास का टाकलेला आहे की माझ्याकडे सातवीची मार्कशीट नाही आहे म्हणून मी शंभर पन्नास केलेलं आहे. तर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट असेल तर एकूण गुण किती आहेत हे टाकायचे या ठिकाणी, प्राप्त गुण हे टाकायचे आणि टक्केवारी या ठिकाणी टाकायची. सातवीची मार्कशीट असेल तर, नसेल तर मग तुम्ही माझ्यासारखं शंभर पन्नास करू शकता. ठीक आहे, तसंच दहावीचं दहावीमध्ये एस एस सी करायचं या ठिकाणी, एस एस सी करायचा, लक्षात ठेवा. एस एस सी कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावी पास झाले ते या ठिकाणी टाकायचं, कोणत्या वर्षी झाले, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी, संपूर्ण जी माहिती आहे हे मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून भरायची. तसंच बारावीचं पण करायचं, कोणत्या बोर्डातून बारावी पास झाले, कोणत्या वर्षी झाले, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी, ही जी माहिती मी टाकलेली आहे हे अंदाजे टाकलेली आहे, तुम्हाला मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून भरावं लागेल. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट बघा, तर तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स गरजेचा आहे, प्रत्येक उमेदवाराला एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे, हा तुम्हाला शासकीय, निमशासकीय जे गव्हर्नमेंट ठेके घेतात त्याच्या अंडरमध्ये जर तुम्ही काम केलेलं असेल सफाईगार म्हणून तरी तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार. त्या ठिकाणी शासकीय, निमशासकीय किंवा अंडर गव्हर्नमेंट जे ठेके घेतले जाते त्याच्या मार्फत जर तुम्ही नोकरीवर लागले असाल तर तो एक्सपिरियन्स या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला बघा अनुभव टा या ठिकाणी टाकला टाकायचा आहे, संस्थेचं नाव आणि पूर्ण पत्ता टाकायचा, संस्थेचं नाव आणि पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायला लागेल. ठीक आहे, कोणत्या दिनांकाला तुम्ही जॉईन केलेला आहे, कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही ड्युटी केलेली आहे, किती वर्ष, किती महिने, किती दिवस झाले हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे, एका वर्षाचा कमीत कमी अनुभव असणे गरजेचं आहे. तर अठरामध्ये इतर अर्हता विचारलेली आहे ते टाकायची, ज्ञा ज्ञात भाषा मराठी, इंग्रजी, हिंदी तुम्हाला जे येतं ते टाकायची. हे वीसमध्ये जे शासकीय कर्मचारी आहे, जे नोकरीवर त्यांच्यासाठी आहे, तुम्ही असाल तर या ठिकाणी माहिती भरायची, नसाल तर मी जसं केलेलं आहे तसं या ठिकाणी डॅश डॅश करून या ठिकाणी लागू नाही करायचं. नंतर एकवीसमध्ये तुम्हाला डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डरचा नंबर या ठिकाणी टाकावा लागेल. तुम्ही जर डी डी काढला तर डी डीचा नंबर टाकायचा, पोस्टल ऑर्डर काढली पोस्टल ऑर्डरचा नंबर टाकायचा, कोणत्या तारखेला काढली तारीख टाकायची या ठिकाणी, आणि या ठिकाणी शुल्क शंभर रुपये. ठीक आहे, या ठिकाणी सर्व नाही नाही करून टाकायचं, लागू नाही लागू नाही करायचं, कारण ज्याच्यावर कोर्ट केस सुरू आहे त्यांच्यासाठी आहे हे. आणि या ठिकाणी नाही करायचं, जे काही हे वाचायचं नाही, होय नाही होय नाही व्यवस्थित करायचं. तर या ठिकाणी दिनांक टाकायचा, ठिकाण, तुमची सही आणि खाली तुमचं नाव. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण अर्ज भरायचा आहे. ठीक आहे मित्र, अर्जासोबत तुम्हाला कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट पाठवायचे नाही, लक्षात ठेवायचं, अर्जासोबत तुम्हाला कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट या ठिकाणी पाठवायचे नाही आहे. आणि लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यावर ग्रेडची मार्कशीट आहे आणि त्यांनी जर सातवीची मार्कशीट डुप्लिकेट काढली असेल तेच मार्कशीट त्यांनी या अर्जात पाठवायची. जर तुम्ही डुप्लिकेट मार्कशीट काढली असेल तर सातवीची ग्रेडची मार्कशीट आहे आणि शाळेतून जर तुम्ही डुप्लिकेट मार्कशीट काढले तरच तुम्ही ते अर्जासोबत पाठवायचे, नाहीतर कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला अर्जात पाठवण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, जॉब पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदाकरिता अर्ज, या ठिकाणी त्यांचा पत्ता टाकायचा आणि या ठिकाणी तुमचा पत्ता टाकायचा. ठीक आहे, आणि या पॉकेटच्या अंदर संपूर्ण अर्ज भरलेला तुमचा डी डी किंवा पोस्टल ऑर्डर टाकायचा आणि आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, एक तर स्पीड पोस्टने पाठवायचं किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवून द्यायचं. ठीक आहे, फक्त स्पीड किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचं, साध्या पोस्टाने पाठवायचं आणि स्वतः नेऊन द्यायचं नाही. अर्ज एक स्पीड करायचा किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा. अंतिम तारीख आहे तेवीस एप्रिल. तर याबाबत संपूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनल बनवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.